नमस्कार मंडळी, कशी असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्येच म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज आपण बनवतो घावणे, घावणे आणि सफेद वाटाण्याची उसळ. तर हे मी रात्री भिजत घातलेलं आहे तांदूळ. हे साधे रेशनिंगचे तांदूळ आहेत, हे जाडेसे असे तांदूळ आहेत. जे जुने तांदूळ असतील ते तुम्ही कोणते पण घ्या. मी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे. हे रात्री मी काय केलं आहे, 2-3 पाण्यातून चांगले स्वच्छ धुवून त्या काय बघा असे भिजवून ठेवलेलं आहे. आता ह्याका मी काय करते, ह्या पाणी काढून टाकतलं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. मी दाखवतो आहे कसा वाटून घेतं आहे, केवढा बारीक लागतं आता. आणि त्या वाटून घेऊया आपण. आणि त्याच्याबरोबर आणि हे रात्री वाटाणे भिजत घातलेले आहे, सफेद वाटाणे. हे पण आता मी काय करतले, 2 शिट्या करूनच घेतले, कारण जास्त शिजले ना मॅन होता मग त्याचा, मग बरे नाही लागत ते एकदम. हे जरा थोडेसे शिजले ना की बरे वाटतात. आणि ह्याच्या जागी जर तुमका ते डाळीसोबत लावचे असत तर मोठ्या कुकरमध्ये, तर तुम्ही काय करायचं की वाटाणे जेव्हा आपण हे करतो ना, कुकरला लावतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आणि बिन पाण्याचे हे करायचे, शिजून घ्यायचे. म्हणजे कसे भांड्यामध्ये लावून त्याच्यात पाणी नाही घालायचं आणि माझे तेवढ्या 3 शिट्या केल्यास तरी चालत, म्हणजे डाळीसोबत हे पण शिजतले. आणि जर सेपरेट लावतास, जसे आता मी लावतले, तर मी थोडंसं पाणी घालतले त्याच्यामध्ये आणि 2 शिट्या करून घेतले. आणि अगदी मालवणी पद्धतीचे करून दाखवले मी, दाखवतले घावणे आणि सफेद वाटाण्याची उसळ. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे आता मी बारीक वाटून घेतलं आहे, जे तांदूळ भिजवलेले आहे ना रात्री, ते आता मी वाटून घेतलं आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं, दुसरं नवीन पाण्यामध्ये वाटून घ्यायचे. एकदम बारीक असे गंधासारखा वाटून घ्यायचा. तर ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. पण मी तुमका दाखवते आधी. हां, एकदम बारीक, म्हणजे त्याच्यात अजिबात खरखरीत खरखरीत असं काही राहिला नाही पाहिजे, एवढा बारीक वाटून घ्यायचा. त्याच्यात आपण आहे ना पाणी घालून घेऊया. एका साईडीक आपले वाटाणे पण शिजतात. 2 शिट्या फक्त करून घ्यायच्या वाटाण्याच्या. हां, मग ह्या जरा फक्त अर्धा तास असाच मुराक ठेवलास ना की मग घावणे अगदी मस्त होतात, नाहीतर ते सफेद सफेद पिठासारखे वरती डाग येतात ना. म्हणून ह्या आता मी झाकण मारून अर्धा तास असाच ठेवून देतले आणि मग आपण सगळा करून घेतो. पण आपलं कुकर पण होता, वाटाणे पण शिजतात ना. चला तर आपण भेटूया थोड्या वेळाने.
हे वाटाणे आता मी उकडून घेतलेलं आहे. हे बघा, हे इतपत शिजलेले आहेत बघा बऱ्यापैकी. चला आता आपण फोडणी करून घेऊया. तर आपण कढई बिढई ठेवली आहे, मी पॅन ठेवलं आहे, कढई नाही ठेवलं आहे, पॅन ठेवलं आहे. फोडणी करून घेऊया. कढई तापली आपली, आपण आता तेल घालून घेऊया. तेल तापलं ना की कांद्याची फोडणी घालूया. कांदो जरासं लाल झालो की मग आपण टॅमॅटो घालू. मी आज म्हटलं चूल पेटवून गेलो आहे नाही, जरा लाकडं पण आमची संपली आहे, म्हटलं जरा गॅसवरच करूया. कांदो जरासं लाल झालो, टोमॅटो घालूया. टॅमॅटो जरासं नरम होऊ दे, मग आपण सगळे मसाले घालून घेऊया. सगळे म्हणजे मालवणी मसालो घालतले आणि हळद. तो चांगला परातला कांदा टॅमॅटो चांगलं परातलं तर आपण मसाले घालून घेऊया. हळद, हे आमचं घरगुती मालवणी मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. आता हे चांगले परातले मसाले पण.
आता मी ह्याच्यात ना वाटप घालून घेते. ह्या मी वाटप तुमका बऱ्याचदा दाखवलेला, कांदा, खोबरा आणि आला, लसूण आणि कोथिंबीर. आता ह्या कसा माझा आधीच केलेला होता आणि फ्रीजमध्ये होता ना, म्हणून मी आता ह्या आधी पहिला तेलात परतून घेतलं आहे. नाही तर एरवी कसं असतं, आपण कडधान्य अगोदर टाकलं, वाटाणे विटाणे अगोदर टाकून ह्या ताजा असतात ना तर त्या नंतर टाकला तरी चलात. आता ह्या काय होता, आता फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे ना, म्हणून ह्या मी आता म्हटलं तेलात परतून घेतलं आणि नंतरच वाटाणे टाकतो मी. आणि वाटाणे पण आपले शिजलेले आहेत, त्याच्यामुळे उसळीत काही वेळ लागूचो नाही. तरी जरा वाटाप मी जरा चांगला परतून घेते. फ्रीजमधला असला ना की असा परतून घ्यायचा, नाही तर एरवी आता मी काय करतोय, फ्रेशच बनवतोय. ह्या आता होता माझ्याकडे म्हणून. चांगला परतला. आता हे बघा बाजूने तेल पण सुटता, सुटाक लागला की समजायचं की चांगला परतला. आता आपण वाटाणे घालून घेऊया. आता भाजी उघडून बघूया. मस्त त्याला उकळी आली आहे, छान असा घरात सुगंध सुटला आहे. हे आमचे मालवणी मसाले वापरून केलेली घरचे मालवणी पद्धतीची वाटाण्याची उसळ तयार. ह्याच्यात पण तुमका किती घट आणि सैल वया तेवढा तुम्ही करू शकता. वाटाप अजून लागला तर घालू शकता. त्याच्या अशा सुकी पण करतात याची भाजी. आता माका घावण्याबरोबर खावची आहे म्हणून मी ही एवढी हे केलं आहे, सैल केलं आहे. ह्याच्यात अजून वाटाप घातलाच तर घट पण होतली. आता आपण कोथिंबीर घालूया वरून. झाली आपली आता भाजी तयार झाली. आता आपण घावणे करायला घेऊया. आता आपण भिडा तापत ठेवूया. ह्या मी ना नवीन आणलेला भिडा, तर ह्याच्यात ना मी जवळजवळ 4 वेळा 3-4 वेळा तरी मी असं कांदो परतान घेतलेलं आहे.
याचा कांदो परतान घ्यायचो म्हणजे. आणि एकदा मी त्याच्यावरती आपला ताक असता ना, आंबट ताक, ताक घालून ह्याच्यावर उकळवून घेतलेलं आहे. कसं असता, बिडा जेव्हा आपण आणतो ना तेव्हा वसूक लागता. मग तर कसा करायचा, तर कांदो ना 2-4 वेळा असा घालून ठेवून द्यायचो, परत तो काढायचो, दुसरो घालायचो. असा 3-4 वेळा केलास तरी तो चांगला होताला. तसा मी करून घेतलं आहे. आता आपण घावणे करूया. आता घावण्याचं पीठ बघा, ह्या मगाशी मी तुमका दाखवलेलं आहे पीठ किती सैल केलं आहे. आणि ह्या बघा, आता याच्यात आपण मीठ घालूया. त्यात मीठ घालून घेऊया. ह्याच्यात मीठ घालताना जरा बेताचंच घाला, कारण जास्त जर पडलं ना तर लगेच खारट लागतले हे घावणे. तर मिक्स करून घेऊया. हे बघा किती पातळ केलं आहे तर बघा, हे असं चमच्यावरती ही अशी येतली बघा, तेवढा तुम्ही पातळ करा. हे घालताना नेहमी असं पेलो घ्यायचं, एक पेलो नाही तर वाटी घेतलास ना की मग त्याच्यावर बरोबर एका पेल्यात सगळं पूर्ण सगळीकडे घालूक जमता. चला आता आपण सुरुवात करूया घावण्याक. चला, बिडा आपला तापला, कांदो लावून घेऊया. आणि असं नाही हा कांदोच लावायचं, म्हणजे कसं बिडा ते जेवढा माझा आता मागचा बिडा आता 16 वर्ष 17 वर्ष झाली चांगलं टिकलं, तर अजून पण चांगलाच हा, पण त्याच्यावर घावणे ना जरा बरोबर येत नव्हते मध्यंतरी, म्हणून मी नवीन घेतलं आहे. अजून एक घेऊचा माका, जास्त ऑर्डर इली ना की वांदे होतात, ते घालून घेऊया. हे असे बुडबुडे एक होय, म्हटलं असे होल होल दिसतात ना तसे. घावणं तो तयार आहे, पण ह्यो आपण हे गॅसला दाखवायचो असतं आणि मग सुरुवात करायची. चला आता आपल्यासाठी घावणे काढून घेऊया सगळे. ही गावची पद्धत आहे. तुम्ही वडे करशाल, घावणे करशाल तर पहिले जरा गॅसला दाखवूक लागतं, पुढचे मग आपल्यासाठी करायचे. होऊ दे जरा शिजान दे. या सगळा सुकला ना म्हणजे आपलं घावणं तयार झालं. आणि घावणे हे पलटाचे नसतात, मी तुमका दोन्हीकडनं दाखवतोय फक्त झालेलं, हे पलटाचे नसतात. हा काढून घेऊया.
हे असं प्रत्येक वेळी जेवढं घावणं टाकशाल ना तेव्हा हे असं कांदो लावायचा आणि मगच पीठ घालायचा. काही जण केळीचं दांडो पण लावतात, म्हणजे पातळसं असतं ना तो पण लावतात. मी कांदोच लावते कारण चव पण बरी येतं आणि बिडा पण जास्तीत जास्त वर्ष टिकता. मी बोलते ना, माझा बिडा लास्ट टाईमचा बरोबर 16-17 वर्ष टिकला चांगला. सोवळ्याचा असता. मी कधी दुसऱ्यांका देत पण नाही. मी घरातच सांगते, मी दुसऱ्यांक कोणाक देत नाही मी माझा बिडा. जेवढा तुम्ही चांगला वसवतलास ना बिडा तेवढे चांगले येतले घावणे. म्हणून सांगते, कांदो जेवढो जास्त परतवलास ना तेवढा चांगला बिडा होता. तर आपले पांढरे शुभ्र असे घावणे तयार होतात. अजून एक तुमका मी घालून दाखवते, मग बाकीचे सगळे असेच करतले. घावणे करायचे म्हटलंस ना तर सगळा नुसता गॅसच्या इथे केलं तर हे असं सगळा उडत राहता, तर हातावर पण चटके बसतं, जरा सांभाळून करा. हे आम्ही चुलीवरच करतो, पण मी आज चुलीकडे गेलंच नाही, म्हटलं लवकर लवकर करूया आणि तुमका दाखवूया. हे बघा, असे निकळा गोये तर ते घावणे. कशी वाटली मग तुमका आज आमची रेसिपी? मालवणची स्पेशालिटी असता हा ही, की हे घावणे आणि सफेद वाटाण्याची उसळ आणि मी त्याच्यासोबत केलं आहे खोबऱ्याची चटणी. कशी वाटली रेसिपी माका नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुमका खरोखर आवडत असतील तर माका सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळीकडे शेअर मात्र करा हो. चला मग भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. बाय.